नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये तुमचं मी स्वागत करतो. हे पहा, हा आपला खोडवा ऊस आहे. साधारण आज नव्वद दिवस पूर्ण होत आहेत. किती छान काळोखी आहे पहा. सगळीकडं एकसारखा प्लॉट आहे. हे पहा, आता डोकीच्या वर गेलेला आहे ऊस. हे चौथ्या फवारणीनंतर रूप आहे मित्रांनो. आपण मी पाहतोय मित्रांनो की आपल्या भागातील शेतकरी खोडव्याकडे लक्षच देत नाहीत. का तर तो खोडवा आहे असं त्यांचा त्यां शेतकरी मित्रांचा सगळ्यांचा दृष्टिकोन खोडव्याकडे बघण्याचा हा भरपूर असं मागासलेला आहे असं मला वाटतंय. कारण खोडव्या ऊसाकडे लक्षच देत नाहीत. तसं न करण्या करण्याऐवजी मित्रांनो खोडव्याकडं तुम्ही चांगलं लक्ष द्या. हे पहा, खोडव्या पिकाला नांगरट करायची काही गरज नाही, पूर्व शेणखत वगैरे टाकायची काही गरज अजिबात नाही. तुमचं पाला असतो तो पाला कुट्टी करून घेऊ शकताय तुम्ही, किंवा मशीननं गेला असेल तर एक सरी आड पाला दाबून घेऊ शकताय. लागण करायची काही गरज नाही. बाकी काही खर्चच ह्याला नाही आहे खोडव्या ऊसाला. फक्त आणि फक्त तुम्ही पाण्याचं नियोजन, खतांचं नियोजन आणि स्प्रे नियोजन म्हणजे फवारणीचं नियोजन, तिन्ही नियोजन फक्त घेतला तर सत्तर ते ऐंशी टन खोडवा सहज निघतो. या खोडव्याकडं खोडव्याचं उत्पादन घेणं एकदम सोपं आहे मित्रांनो. आता चौथा फवारणीनंतर रिझल्ट कसे काय आहेत पहा. प्लॉट एकसारखा आहे, छान आहे, बघण्याजोगा आहे मित्रांनो, असा आलेला आहे. आपण नियोजन चांगलं करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता खतांचं व्यवस्थापन व्यवस्थित करणं, पहिल्यांदा बेसल डोस, त्यानंतर आता ज्यांचं ड्रीप नाही आहे, ठिबक नाही आहे, त्यांनी काय काय खतं टाकायची आहेत. मातीआड खतं करायची काही गरज नाही मित्रांनो, कोणती खतं मातीआड करायची गरज नाही. चोवीस चोवीस झिरो युरिया आणि पोटॅश ही सरळ खतं आहेत. चो सगळ्यात भारी चोवीस चोवीस झिरो लगेच विरघळते मित्रांनो, युरिया लगेच विरघळतोय, म्युरेट ऑफ पोटॅश लगेच विरघळतं. आज पाणी पाजला असेल तर लगेच आज संध्याकाळी तुम्ही टाकून घेऊ शकताय, रिझल्ट एक नंबर येणार तुम्हाला. पाटपाणी ज्यांचं आहे त्यांच्यासाठी मी सांगतोय, प्रत्येक महिन्याला एक चोवीस चोवीस झिरो, एक युरिया आणि म्युरेट ऑफ पोटॅश अर्ध म्हणजेच पंचवीस किलो असं टाकत राहा तुम्ही मित्रांनो, ज्यांचं पाटपाणी आहे त्यांनी. आणि पहा किती ग्रीप घेतोय ऊस. त्यानंतर सेकंडरी खतं आणि मायक्रोन्युट्रियंट्स खतंसुद्धा देणं गरजेचं आहे. ती सेपरेट सेपरेट दिलेली सगळ्यात चांगलं मित्रांनो. तीही घेताना मॅग्नेशियम सल्फेट घ्या, त्यानंतर कॅल्शियम नायट्रेट घ्या आणि चिलेटेड मायक्रोन्युट्रियंट्स घ्या. चिलेटेड मायक्रोन्युट्रियंट्सचे रिझल्ट सगळ्यात चांगले असतात आणि तुम्ही चिलेटेड मायक्रोन्युट्रियंट्स याच्यामध्ये मिक्स करू शकताय. कशामध्ये? एन पी केमध्ये, म्हणजे चोवीस चोवीस झिरो युरिया आणि पोटॅशमध्ये चिलेटेड मायक्रोन्युट्रियंट्स मिक्स करून घेऊ शकताय. दोन तीन चार किलो किती मिक्स करायला काही हरकत नाही, त्याची कॉस्ट जास्त आहे, त्यामुळं दोन ते तीन किलो महिन्याला वापरला वापरायला काही हरकत नाही मित्रांनो. पहा माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात आणि ही ही जी माहिती आहे ही प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोचायला पाहिजे मित्रांनो. त्यासाठी तुम्ही शेअर करणं गरजेचं आहे. तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपना शेअर करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि चांगले व्हिडिओ वाटत असतील तर लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.